शेवगाव तालुक्याची संपूर्ण माहिती व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेवगाव तालुक्यामधून तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहात हा देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. अढोळी 741, अखातवाडे 2386, अखेगाव तिथरपा 2701, अमरापूर 3539, अंतरवाली बुद्रुक 1157, अंतरवाली खुर्दने 993, अंतरवाली खुर्दशे 1129, अंत्रे 534, आपेगाव 794, अव्हाणे बुद्रुक 3087, अव्हाणे खुर्द 958, बडगावन 515, बख्तारपूर 1015, बलमटाकली 5550, बऱ्हाणपूर 608, बेलगाव 1324, भागूर 1279, भाटकुडगाव 5701, भवानीगावन 3423, भायगाव 2056, बोदेगाव 8910, बोडके 920, चापडगाव 3984, चेडचंदगाव 1078, दादेगाव 945, दहीफल 2642, दहीगावने 6520, दहीगाव शे 984, देवलाने 263, देवटाकली 2957, ढोरजलेगावने 2039, ढोरहिंगाणी 607, ढोरजलगावशी 1961, ढोरफाडे 987, दिवटे 972, डोंगर आखेगाव 1315, एरंडगाव 4242, गदेवाडी 2426, गायकवाड जलगाव 2164, गरुडवाडी 836, झेवरी 459, गोटन 4069, गोलेगाव 2064, हसनापूर 2077, हातगाव 4940, हिंगणगावने 1483, जोहरापूर 2042, कंबी 4355, करेटाकली 1543, कर्जत खुर्द 796, खडके 962, खामगाव 853, खामपिंपरी 2059, खानापूर 1504, खरडगाव 3012, खुंटेफल 1406, कोलगाव 1062, खोनोशी 1682, कुरुडगाव 1090, लाडजलगाव 4636, लखमापुरी 988, लाखेफल 753, लोलेगाव 831, मडके 1119, माजले शहर 1979, मालेगाव 1865, मालेगावने 1145, मलकापूर 397, मंगरुळ बुद्रुक 1065, मंगरुळ खुर्द 526, मुंगी 6611, मुरमी 721, मुर्शदपूर 454, नागलवाडी 1572, नाजिक बाबुलगाव 1617, नांदूरविहिरे 1946, निंबे 1031, पिंगेवाडी 2401, प्रभुवाडगाव 1931, राक्षी 1560, राणेगाव 2526, रांजणी 2043, रावताले 519, फलवडगाव 1725, सामनगाव 1804, शहाजापूर 600, शहापूर 502, शहर टाकली 4355, शेकटे बुद्रुक 1113, शेकटे खुर्द 1005, शेवगाव 38375, शिंगोरी 1845, शोभननगर 485, सोनेसांगवी 1040, सोनविहीर 1337, सुकाळी 1052, फुले पिंपळगाव 525, सुलतानपूर बुद्रुक 2405, सुलतानपूर खुर्द 919, तजनापूर 1075, तलानी 1432, ठाकूर निमगाव 1936, ठाकूर पिंपळगाव 1334, ठाटे 1167, विजयपूर 660, वडगाव 1193, वडिवले बुद्रुक 2689, वडुले खुर्द 2628, वाघोली 2903, वरखेड 1277, वरुड बुद्रुक 2949, वरुड खुर्द 1408. मित्रांनो, शेवगाव तालुक्यातील एकूण 112 गावे व काही शहरे आम्ही लोकसंख्येसहित सविस्तर माहिती सांगितली आहे. तरी व्हिडिओ कसा आवडला हा कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि शेवगाव तालुक्यामधून तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहात हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.